जे आपण सारखं सारखं स्वतःशी बोलतो तसेच आपण बनत जातो, कारण जे काही आपण बोलतो त्याला आपला सबकॉन्शियस माइंड ॲक्सेप्ट करतो आणि मग त्याच्यानुसार आपला सबकॉन्शियस माइंड काम करतो. जे आपण स्वतःशी बोलतो त्यालाच affirmation म्हणतात आणि affirmation एक पॉवरफुल टूल आहे स्वतःला बदलण्यासाठी, आपल्या माइंडला कंट्रोल करण्यासाठी. affirmation शिवाय या जगात दुसरे काहीच नाही. हे affirmation आपलं पूर्ण जीवन बदलून टाकू शकते. हा व्हिडिओ या चॅनलवरचा आतापर्यंतचा सर्वात जास्त लाईफ चेंजिंग व्हिडिओ होणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे सांगणार आहे ते जर तुम्ही दररोज सकाळी पुढच्या एकवीस दिवसापर्यंत फॉलो कराल तर तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल आणि तुमच्या आयुष्यात हे बदल घडतील. तुम्ही जास्त आनंदी राहाल, तुमचा माइंडसेट पूर्णपणे बदललेला असेल, तुमच्या व्यवहारात आणि तुमच्या ॲटिट्यूडमध्ये एक वेगळा चेंज आला असेल, तुमच्यामधील निगेटिव्हिटी, डिप्रेशन, एन्झायटी बऱ्याच प्रमाणात कमी होऊन जाईल. तुम्ही आजची तारीख लिहून ठेवा आणि एकवीस दिवसानंतरची तारीख लिहून ठेवा आणि मग बदल पहा. या एकवीस दिवसात तुमच्यामध्ये काय काय चेंजेस झालेत. फक्त माझ्या काही अटी आहेत तुमच्याशी. तुम्ही माझ्यासोबत affirmationला रिपीट करू शकता किंवा फक्त ऐकून इमॅजिन करू शकता, पण हे पूर्ण शांत मनाने करा आणि जे काही आपण आपल्याशी बोलणार आहोत त्याला इमॅजिन करा, त्याला फील करा. फॉर एक्झाम्पल, जर मी affirmationमध्ये म्हणतो मी आनंदी आहे, तर तुम्ही आनंदाला फील करा. स्वतः आनंदी आहेत असे स्वतःला पहा आणि जेव्हा तुम्ही सारखं सारखं स्वतःशी असे म्हणाल मी आनंदी आहे, मी आनंदी आहे, तर आपला सबकॉन्शियस माइंड या गोष्टीला ॲक्सेप्ट करेल की मी आनंदी आहे आणि मग काही दिवसातच आपला सबकॉन्शियस माइंड रिप्रोग्राम होऊन जाईल आणि तुम्ही ॲक्च्युली स्वीकाराल की तुम्ही आनंदी आहात. affirmationवर आतापर्यंत बरीच रिसर्च झाली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही गुगल सर्च करू शकता. तर यूट्यूबवर affirmationवर बरेच व्हिडिओ आहेत, त्यातले काही हिंदीमध्ये, काही इंग्लिशमध्ये आहेत, पण त्यात काही असे शब्द आहेत जे दैनंदिन वापरात आपण यूज करत नाही. त्यामुळे मी अत्यंत सोप्या भाषेमध्ये मराठीमध्ये affirmation तयार केले आहे. तर चला मित्रांनो, affirmationला सुरुवात करूया. पण affirmationला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही दोन तीन दीर्घ श्वास घ्या. माझ्या आत जाणारा प्रत्येक श्वास माझा आत्मविश्वास वाढवत आहे आणि बाहेर जाणारा प्रत्येक श्वास माझ्या आतील प्रत्येक निगेटिव्ह गोष्टीला बाहेर फेकत आहे, ज्यामुळे माझं मन पूर्णपणे शांत होत आहे. मी आभार मानतो त्या ईश्वराचे ज्याने आजचा दिवस मला दिला, ज्यामुळे मी आज श्वास घेत आहे. मी ग्रेटफुल आहे की मला डोळे मिळाले, ज्यामुळे मी इतक्या सुंदर जगाला बघू शकतो, इतक्या सुंदर लोकांना, इतक्या चांगल्या निसर्गाला, या जगाला, या युनिव्हर्सला मी बघू शकतो. मी धन्यवाद करतो त्या ईश्वराचे ज्यामुळे मी चालू शकतो, पळू शकतो. या जगात असे कित्येक लोक आहेत जे चालू शकत नाहीत. परमेश्वराने मला ती क्षमता दिली की मी चालू शकतो. अंतकरणपूर्वक मी त्या ईश्वराचे आभार मानतो.
माझ्यासोबत जे काही घडत आहे ते सर्व माझ्या चांगल्यासाठी घडत आहे. मी स्वागत करतो आजच्या दिवसाचे आणि आजच्या दिवसाला मी माझ्या आयुष्यातल्या बेस्ट दिवसापैकी एक दिवस बनवेन. मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी आहे. मी माझ्या लाईफला खूप एन्जॉय करत आहे. मी फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह विचार करतो. मी दररोज व्यायाम करतो, ज्यामुळे मी पूर्ण दिवसभर एनर्जीने भरपूर असतो. माझ्याकडे खूप एनर्जी आहे. मी या एनर्जीला चांगल्या कामासाठी यूज करतो. मी एक चॅम्पियन आहे. प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या कोणी पण माझ्यासोबत वाईट केले असेल तर आज मी त्या सर्वांना माफ करतो. मी खूप इंटेलिजंट आहे. मी जे काय करतो ते पूर्ण विश्वासाने करतो, अत्यंत मनपूर्वक करतो. मी एक अत्यंत मेहनती व्यक्ती आहे. मला मेहनत करायला आवडते. मी सर्व काही करू शकतो. ईश्वर सदैव माझ्यासोबत आहे. मी नमन करतो त्या माता पित्यांना ज्यांनी मला जन्म दिला. आज मी काहीतरी चांगले वाचणार, मी चांगले बघणार आणि चांगले ऐकणार, कारण मी माझ्या ध्येयाला गाठण्यासाठी मला जे काही करावे लागेल ते सर्व करेल. माझं मन पूर्णपणे शांत आहे. माझ्या आत खूप ऊर्जा आहे. मी माझ्या आयुष्यावर आणि स्वतःवर खूप प्रेम करतो. माझे खूप प्रेम आहे त्या व्यक्तीवर ज्याला मी दररोज आरशात पाहतो. मी आज आतून खूप मोटिवेट फील करत आहे. मी आज काही असे करणार आहे जे मी आजपर्यंत केले नाही. मी वाईट काळात सुद्धा खूप शांततेने काम करतो. मी माझ्या आयुष्यात कधीच राग राग करत नाही, त्याचे टेन्शन घेत नाही. मी एक मस्त हसतमुख स्वभावाचा व्यक्ती आहे. मी सर्वांसोबत आनंदाने राहतो. माझ्या चेहऱ्यावर प्रत्येक वेळी एक स्मित हास्य असते आणि माझ्या चेहऱ्याची चमक प्रत्येक दिवशी वाढत जात आहे. माझं भविष्य फार उज्ज्वल आहे. मी खूप श्रीमंत बनत आहे. मी प्रेम आणि आनंद वाटतो. मी माझ्या प्रत्येक चुकातून शिकत असतो. माझा प्रत्येक दिवस माझ्यासाठी एक गिफ्ट आहे जो मला माझ्या सुंदर भविष्याच्या दिशेने घेऊन जात आहे. मी एका अट्रॅक्टिव्ह व्यक्तिमत्वाचा व्यक्ती असून मी इमानदार आहे. मी एका चुंबकासारखा आहे जो प्रत्येक चांगल्या गोष्टींना आकर्षित करतो. माझा माझ्या स्वतःवर पूर्ण विश्वास आहे की मी जे काय करत आहे ते बरोबर आहे आणि मी जे काय करत आहे त्यामध्ये हे युनिव्हर्स माझी मदत करत आहे. मी या संपूर्ण जगात युनिक आहे. मग परिस्थिती कशी का असेना, माझा फोकस फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह गोष्टीवरच असतो. मी माझ्या ध्येयाला मिळवण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. मी सोसायटीमध्ये खूपच रिस्पेक्टेड व्यक्ती आहे आणि मी प्रत्येक व्यक्तीची रिस्पेक्ट करतो. मी माझ्या आयुष्यात बऱ्याच गोष्टी शिकू इच्छितो. खूपच लवकर माझे सर्व स्वप्न पूर्ण होणार आहे. जे होणार होते ते घडून गेले. आता माझा फक्त फोकस त्यावरच आहे जे होणार आहे आणि जे होत आहे. मी पूर्णपणे ॲक्टिव्ह आहे, जागृत आहे. माझ्यासारखा व्यक्ती या संपूर्ण जगात दुसरा कोणी नाही. मी ताकदवर आणि सर्व शक्तिमान आहे. मी फिजिकली आणि इमोशनली खूप स्ट्रॉंग आहे. मित्रांनो, हे होते काही affirmation जे मी खूप मेहनतीने तुमच्यासाठी तयार केले आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा की एकवीस दिवसाची चॅलेंज आहे. एक तर तुम्ही स्वतःच दररोज affirmationची प्रॅक्टिस करा किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून देखील तुम्ही affirmation करू शकता. मी अंतकरणपूर्वक ईश्वराची प्रार्थना करेन की तुम्ही एका चांगल्या आरोग्याने, सुखाने आणि समृद्धीने संपन्न राहावे. तुमचे आयुष्य हेल्थ, वेल्थ आणि हॅपीनेसनं भरून जावे.
येणाऱ्या काळात या चॅनलवर मी असेच व्हिडिओ अपलोड करणार आहे. जर असे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, ज्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. धन्यवाद.